हरवलेल्या पाच वर्षाच्या मुलाचा मृतदेह विहिरीत सापडला. रापली गावातील बिडगर वस्तीवरून दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या पाच वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह घराजवळील विहिरीत आढळून आला आहे. चांदवड तालुक्यातील रापली येथील कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर हा पाच वर्षाचा मुलगा घराच्या अंगणात खेळताना गायब झाला होता. रविवारपासून त्याचा शोध नातेवाईकांसह गावकरी घेत होते. सोमवारी जिल्हा पोलीस प्रमुख यांनी भेट देत पाहणी केली होती. तर मनमाड, चांदवड येथील वरिष्ठ पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सर्वत्र शोध मोहीम राबवली होती. अखेर संध्याकाळी उशिरा त्याचा मृतदेह त्याच्या शेतातील विहिरीत आढळून आला. सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी दहा परस खोल विहिरीत उतरत कृष्णा याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. पोलिसांनी दिलेली माहिती व ज्ञानेश्वर सुभाष बिडगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते कुटुंबियांसमवेत बिडगर वस्ती येथे वास्तव्यास आहे. ज्ञानेश्वर बिडगर हे कामानिमित्त मनमाडला तर पत्नी कामाला गेली होती. घरी मुलगा कृष्णा वय वर्ष पाच व आजोबा सुभाष बिडगर हे दोघेच होते. मनमाड येथील काम आटोपल्यावर ज्ञानेश्वर बिडगर हे घरी आले, पण कृष्णा कुठे दिसला नाही. त्यामुळे त्यांनी कृष्णाचा सगळीकडे शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. त्यामुळे त्यांनी चांदवड पोलिसात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी शोध सुरू केला होता. मात्र सायंकाळी कृष्णाचा मृतदेह घराजवळील विहिरीतच आढळून आला. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Chandwad, Nashik.